महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला असून नवीन सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात कोकणासंदर्भात कोणत्या घोषणा झाल्या आहेत हे जाणून घेऊया. घोषणा नंबर एक, जवाहरलाल नेहरु बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ हे संयुक्तरित्या पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करत आहे. या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपये असून त्यात राज्य सरकारचा सहभाग सव्वीस टक्के असणार आहे. तर वाढवण बंदरामुळे सुमारे तीनशे दशलक्ष मेट्रिक टन वार्षिक माल हाताळणी क्षमता निर्माण होणार आहे. तर जवाहरलाल नेहरु बंदराच्या सध्याच्या क्षमतेपेक्षा ती तिप्पट असणार आहे. तर दोन हजार तीस पर्यंत नव्या बंदरातून मालवाहतूक सुरू होणं अपेक्षित असणार आहे. तर या बंदराचा समावेश कंटेनर हाताळणी करणाऱ्या जगातील पहिल्या दहा बंदरांमध्ये होणार असल्याने आता महाराष्ट्र राज्य भविष्यात सागरी दळणवळणातील महाशक्ती म्हणून उदयास येणार आहे. तर वाढवण बंदराजवळ मुंबईसाठी तिसरे विमानतळ प्रस्तावित असून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचे स्थानकही या बंदराजवळ असणार आहे. तर हे बंदर समृद्धी महामार्गालाही जोडण्यात येणार आहे. घोषणा नंबर दोन, मुंबईत गेटवे ऑफ इंडिया लगत रेडिओ क्लब येथे प्रवासी वाहतूककरिता सुसज्ज जेट्टीचे दोनशे एकोणतीस कोटी सत्तावीस लाख रुपये किमतीचे काम सुरू आहे. दिघी जिल्हा रायगड, वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग तसंच काल्हेरे डोंबिवली, कोलशेत मीरा भाईंदर जिल्हा ठाणे आणि जेट्टींची कामे प्रगतीपथावरती आहे. काशीद जिल्हा रायगड येथील तरंगत्या जेट्टीचं काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. घोषणा नंबर तीन, तसंच ठाणे येथे दोनशे खाटांचे, रत्नागिरी येथे शंभर खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय आणि रायगड जिल्ह्यात दोनशे खाटांचे अतिविशेष उपचार रुग्णालय उभारणार असल्याचे या अर्थसंकल्पात घोषित करण्यात आलंय. घोषणा नंबर चार, अभिमानास्पद बाब म्हणजे कोकणातील संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार आहे. स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या स्वाभिमानी राजाच्या पराक्रमाची स्मृती कायमस्वरूपी जपण्यासाठी हे स्मारक उभारणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. तसंच घोषणा नंबर पाच मध्ये ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक देखील उभारणार आहे आणि एकूणच येत्या वर्षात Konkan ची प्रगती झपाट्याने होणार असल्याचं देखील दिसून येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.